मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बृहन्मुंबई महानगरपालिका महत्त्वाची कलमे बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. कलम एकमध्ये संक्षिप्त नाव व व्याप्ती सांगितली आहे. कलम तीनमध्ये संज्ञाच्या व्याख्या दिलेल्या आहेत. कलम चारमध्ये नगरपालिका प्राधिकरण सांगण्यात आले आहे. कलम पाचमध्ये महानगरपालिकेची रचना दिलेली आहे. कलम पाच एमध्ये जागा राखून ठेवणे सांगण्यात आले आहे. कलम पाच बीमध्ये राखीव जागेकरिता निवडणूक लढविणाऱ्या व्यक्तीने जातीचे प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र सादर करणे सांगण्यात आलेले आहे. कलम सहामध्ये महानगरपालिकेची मुदत दिलेली आहे. कलम सहा एमध्ये पालिका सदस्यांचा पदावधी सांगण्यात आलेला आहे. कलम सहा बीमध्ये महानगरपालिकेची रचना करण्यासाठी निवडणूक दिलेली आहे. कलम सहा सीमध्ये प्रशासकांची नियुक्ती दोन हजार बावीसमध्ये नव्याने समावेश करण्यात आलेला आहे. कलम सात ए हे वगळण्यात आले आहे. कलम सात बी पालिका सदस्याने तो पालिका सदस्य असण्याचे बंद झाल्यास सर्व अधिकारपदे रिकामी करणे हे कलम सात बीमध्ये सांगण्यात आलेले आहे. कलम आठमध्ये पालिका सदस्य असण्याचे बंद झालेल्या व्यक्ती पुन्हा पात्र होणे हे सांगण्यात आलेले आहे कलम आठमध्ये. कलम नऊमध्ये नैमित्तिक रिकाम्या जागा कशा भराव्या हे कलम नऊमध्ये सांगण्यात आले आहे. कलम दहामध्ये काय आहे तर पालिका सदस्यांची नावे शासकीय राज्यपत्रात प्रसिद्ध करणे हे कलम दहामध्ये आहे. कलम अठरा एक ए पालिका सदस्य पदावरून काढून टाकण्यास पात्र ठरणे हे आहे. कलम अठरा एमध्ये काय आहे तर राज्य निवडणूक आयोग आहे. कलम अठरा डबल एमध्ये तोतयेगिरीस प्रतिबंध करण्यासाठी निदेश देण्याचा राज्य निवडणूक अठ्ठावीस बी आयुक्ताचा अधिकार देण्यात आलेला आहे. कलम एकोणीसमध्ये बृहन्मुंबईची एक सदस्य प्रभागात विभागणी करणे आणि त्यासाठी महानगरपालिका मतदार यादी तयार करणे हे कलम नऊमध्ये सांगण्यात आले आहे. कलम एकवीस ए, एकवीस बी, एकवीस सी आणि एकवीस डी वगळण्यात आले आहेत. कलम एकवीस मतदानाचा हक्क आहे. कलम बावीसमध्ये निवडणुकीचा दिनांक दिलेला आहे. कलम तेवीस व चोवीस वगळण्यात आले आहे. हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे, नोंद करून ठेवा. कलम पंचवीसमध्ये प्रभाग निवडणुकासाठी निश्चित केलेल्या दिवसाबाबत नोटिसा देणे. कलम सव्वीसमध्ये प्रभाग निवडणुकीतील उमेदवार नामनिर्देशित करण्यात आले पाहिजेत ही तरतूद दिलेली आहे कलम सव्वीसमध्ये. कलम सव्वीस एमध्ये उमेदवारांनी अनामत रक्कम ठेवणे.
कलम सत्तावीसमध्ये प्रभागासाठी निवडणूक लढवण्यात येईल तेव्हा मतदान येणे हे सांगण्यात आलेले आहे. कलम सत्तावीस एमध्ये मतदान केंद्रात किंवा त्यांच्या जवळपास प्रचार करण्यास मनाई, एकोणीसशे पंचावन्न ए प्रचार करू नका नको सॉरी इथे चुकीचं टाईप झालेलं आहे. कलम सत्तावीस डबल एमध्ये मतदानाच्या दिवसाच्या अगोदरच्या दिवशी व मतदानाच्या दिवशी सार्वजनिक सभा घेण्यास मनाई हे कलम सत्तावीस डबल एमध्ये सांगण्यात आलेले आहे. कलम सत्तावीस बीमध्ये काय आहे तर मतदान केंद्रात किंवा त्यांच्या जवळपास बंद वर्तवणूक केल्याबाबत शास्ती. कलम सत्तावीस सीमध्ये मतदान केंद्रात गैरवर्तणूक केल्याबाबत शास्ती एकोणीसशे पंचावन्ननुसार. कलम अठ्ठावीसमध्ये लढवण्यात येणाऱ्या प्रभाग निवडणुकीसंबंधी तरतुदी दिलेल्या आहेत कलम अठ्ठावीसमध्ये. कलम अठ्ठावीस ए ते कलम अठ्ठावीस एक एकोणीसशे पंचावन्ननुसार. कलम अठ्ठावीस ए मतदानाची गुप्तता राखणे कलम अठ्ठावीस एमध्ये आहे. कलम अठ्ठावीस बीमध्ये निवडणुकीच्या संबंधातील अधिकारी वगैरे यांनी उमेदवाराच्या वतीने काम न करणे किंवा मतदानाच्या बाबतीत वजन खर्च न करणे हे कलम अठ्ठावीस बीमध्ये सांगण्यात आलेले आहे. कलम अठ्ठावीस सीमध्ये निवडणुकाच्या संबंधित कार्यालयीन कर्तव्याचा भंग करणे. कलम अठ्ठावीस डीमध्ये मतदान केंद्रातून मतपत्रिका काढून नेणे हा अपराध असणे हे कलम अठ्ठावीस डीमध्ये सांगण्यात आलेले आहे. कलम अठ्ठावीस ईमध्ये इतर अपराध व त्याबाबतीत शांती. कलम अठ्ठावीस एफमध्ये भ्रष्टाचार म्हणजे काय हे सांगण्यात आलेले आहे. कलम अठ्ठावीस जीमध्ये भ्रष्टाचार, फौजदारी अपराध व कार्यपद्धती सांगितलेल्या आहेत कलम अठ्ठावीस जीमध्ये. कलम अठ्ठावीस एचमध्ये निकडीच्या परिस्थितीत मतदान स्थगित करणे सांगण्यात आलेले आहे. कलम अठ्ठावीस आयमध्ये मतपेट्या नष्ट वगैरे झाल्या असतील त्या प्रसंगी नव्याने मतदान कलम अठ्ठावीस आयमध्ये सांगितलेले आहे. कलम एकोणीसमध्ये निवडणूक चालविण्यासाठी राज्य शासन नियम करता येतील हे कलम एकोणीसमध्ये सांगण्यात आलेले आहे. कलम तीस, तीस ए, एकतीस, एकतीस ए हे निरसित आहेत. कलम बत्तीस निवडणुकांचे निकाल घोषित करणे हे कलम बत्तीसमध्ये सांगण्यात आलेले आहे. कलम एकशे अठ्ठावीस महानगरपालिकेच्या करांचे आणि बृहमुंबई वीज पुरवठा परिवहन उपक्रमाच्या भाड्यांचे व आकारांचे दर निश्चित करू हे कलम एकशे अठ्ठावीसमध्ये सांगण्यात आलेले आहे. कलम एकशे एकोणतीस अर्थसंकल्पीय अंदाज अंतिमरित्या अंगीकारणे हे कलम एकशे एकोणतीसमध्ये सांगण्यात आलेले आहे. कलम एकशे एकोणतीस ए खर्च व प्राप्ती यांचे अंदाज अर्थसंकल्पीय अंदाज मांडणे. कलम एकशे एकोणचाळीस या अधिनियमाखाली लादवायचे कर हे कलम एकशे एकोणचाळीसमध्ये सांगण्यात आलेले आहे. कलम एकशे एकोणचाळीस ए मालमत्ता करात कोणत्या कराचा समावेश होतो दोन हजार नऊनुसार कलम एकशे एकोणचाळीस एमध्ये सांगण्यात आलेले आहे.
कलम एकशे चाळीसमध्ये पट्टीयोग्य मूल्य किंवा यथास्थिती भांडवली मूल्य यावर बसवण्याजोगे मालमत्ता कर व ते कोणत्या दरांनी बसवण्याजोगे असतील हे कलम एकशे चाळीसमध्ये सांगण्यात आलेले आहे. कलम एकशे चाळीस एमध्ये भांडवली मूल्यावर बसवण्याचे मालमत्ता कर आणि त्यांचा दर दोन हजार दहानुसार सांगण्यात आलेले आहे. कलम एकशे एक्केचाळीस कोणत्या परिवास्तू पाणी कर बसवता येतील हे कलम एकशे एक्केचाळीसमध्ये सांगण्यात आले आहे. कलम एकशे बेचाळीसमध्ये मलनिस्सारण कर कोणत्या परिवास्तूवर बसवता येईल हे सांगण्यात आलेले आहे. कलम एकशे चौवेचाळीस ए मालमत्ता देण्याच्या बाबत सवलत दोन हजार नऊनुसार कलम एकशे चौवेचाळीसमध्ये सांगण्यात आलेले आहे. कलम एकशे चौवेचाळीस बी विवक्षित इमारतीच्या संबंधाची बसविण्यासाठी तात्पुरत्या तरतुदी दोन हजार नऊनुसार हे कलम एकशे चौवेचाळीस बीमध्ये सांगण्यात आले आहे. कलम एकशे चौवेचाळीस सी समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या संस्थांनी बांधकाम केलेल्या इमारतीच्या किंवा त्यांच्या संबंधात कमी दराने मालमत्ता कर बसवण्यासाठी तात्पुरती तरतूद ही कलम एकशे चौवेचाळीस सीमध्ये सांगण्यात आलेली आहे दोन हजार पाचनुसार. कलम एकशे चौवेचाळीस डी उपकर बसवण्यात आलेल्या इमारतीच्या संबंधात कमी केलेल्या दराने मालमत्ता कर बसवण्यासाठी तात्पुरती तरतूद देण्यात आलेली आहे कलम एकशे चौवेचाळीस डीमध्ये दोन हजार पाचनुसार. कलम एकशे चौवेचाळीस ई विशेष विकास प्रकल्पाच्या इमारतीच्या आणि जमिनीच्या बाबतीत कमी केलेल्या दराने मालमत्ता कर आकारणे हे कलम एकशे चौवेचाळीस ईमध्ये सांगण्यात आलेले आहे दोन हजार सहानुसार. कलम एकशे चौवेचाळीस एफ स्थावर मालमत्तेच्या काही हस्तांतरणाचा अतिरिक्त दोन हजार अठरामध्ये नव्याने समावेश करण्यात आलेले आहे कलम एकशे चौवेचाळीस एफनुसार. कलम एकशे पंचेचाळीस सन अठराशे एकोणऐंशीचा मुंबई अधिनियम क्रमांक सहा कलम छत्तीस याची सुधारणा करण्यात आलेली आहे कलम एकशे पंचेचाळीसमध्ये. कलम एकशे छेचाळीसमध्ये मालमत्ता कर देण्याची प्राथमिक जबाबदारी कोणावर असते हे कलम एकशे छेचाळीसमध्ये सांगण्यात आलेले आहे. कलम एकशे सत्तेचाळीस चाळीसमध्ये मालमत्ता कर निर्धारित केलेली परिवास्तू भाड्याने किंवा पोट भाड्याने देण्यात आली असेल तेव्हा मालमत्ता कर देण्याच्या जबाबदारीचे सविभाजन विभाजन करणे हे कलम एकशे सत्तेचाळीसमध्ये सांगण्यात आलेले आहे. कलम एकशे अठ्ठेचाळीस मालमत्ता कर देण्याचे प्रथम दायित्व असलेल्या व्यक्तीस ती भाडे देणारी असल्यास रक्कम जमा करण्याचा हक्क असणे हे कलम एकशे अठ्ठेचाळीसमध्ये सांगण्यात आलेले आहे. कलम एकशे एकोणपन्नास मालमत्ता कर देण्यास प्रथम दाबी असलेल्या व्यक्तींच्या हक्काच्या सर्व हस्तांतरासंबंधी आयुक्ताला नोटीस देणे हे कलम एकशे एकोणपन्नासमध्ये सांगण्यात आलेले आहे आणि कलम एकशे पन्नासमध्ये नोटिसीचा नमुना देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.